नवभारत साक्षरता अंतर्गत प्रचार प्रसिद्धी कार्यक्रमासाठी माननीय उपसंचालक महेशजी चोथे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या तालुक्याचे सन्माननीय गट शिक्षणाधिकारी खंदारे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच सर्व विभागांचे विभाग प्रमुख, आपल्या पंचायत समिती सातारा सर्व विभागातील कर्मचारी वृंद या ठिकाणी उपस्थित आहे. आणि त्याचबरोबर आमचा स्वरगंध सातारा तालुका शिक्षकांचा जो ग्रुप आहे, या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही ठिकठिकाणी वेगवेगळ्या गणेश मंडळांच्या ठिकाणी जाऊन नवभारत साक्षरता गीताचा प्रचार करत आहोत. आज त्याची सुरुवात आपण आपल्या पंचायत समिती शिक्षण विभागामार्फत करत आहोत. सादर करत आहोत नवभारत साक्षरता गीत. असाक्षरांना शिकवूया, साक्षर भारत बनवूया. असाक्षरांना शिकवूया, साक्षर भारत बनवूया. आधी शोधू असाक्षरांना, शिकवून साक्षर बनवूया. असाक्षरांना शिकवूया, साक्षर भारत बनवूया. असाक्षरांना शिकवूया, साक्षर भारत बनवूया. अडाणी जितुका मागे आहे, अडाणी जितुका मागे आहे. साक्षर जन हे भूषण आहे, भूषण आहे. शिकता होई मनी आनंद, मनी आनंद. शिक्षण घेता होई किमया, शिकवणी साक्षर बनवूया. असाक्षरांना शिकवूया, साक्षर भारत बनवूया. असाक्षरांना शिकवूया, साक्षर भारत बनवूया. असाक्षरांना फसवी जग, असाक्षरांना फसवी जग. चला शिकूया सारे मग, सारे मग. घेता ज्ञान मिळतो मान, मिळतो मान. साक्षरतेचा मंत्र जपूया, शिकवून साक्षर बनवूया. असाक्षरांना शिकवूया, साक्षर भारत बनवूया. असाक्षरांना शिकवूया, साक्षर भारत बनवूया. आधी शोधू असाक्षरांना, शिकवूनी साक्षर बनवूया. असाक्षरांना शिकवूया, साक्षर भारत बनवूया. असाक्षरांना शिकवूया, साक्षर भारत बनवूया. साक्षर भारत बनवूया, साक्षर भारत बनवूया. धन्यवाद.